श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा मित्रमैत्रिणींनो, इंग्रजी नवीन वर्ष जे आहे तर ते सुरू झालेलं आहे आणि आपल्या नवीन वर्षामध्ये पहिला सण जो येतो तो म्हणजे makar Sankranti. तर तसेच आता उद्या चौदा जानेवारी वार बुधवार या दिवशी आलेली आहे makar Sankranti. आणि मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला सु आपण जी sugad पूजत असतो ना, तर त्या सुगडामध्ये ही एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून टाकायची आहे. जेव्हा सूर्य धनु राशीतून makar राशीमध्ये संक्रमण करतो, प्रवेश करतो, त्यावेळी हा जो मकर संक्रांतीचा सण आहे तर तो साजरा केला जात असतो. आणि त्याचबरोबर आदल्या दिवशी भोगीचा सण जो आहे तर तो आपण साजरा करत असतो. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला खूप खास विशेष असं महत्त्व दिलं जातं. सुवासिनी महिला या दिवशी sugad pujan करत असतात. तर या sugad पूजनाच्या वेळी आपल्याला सुगडामध्ये ही एक वस्तू जी आहे तर ती टाकायची आहे. यामुळे आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, गरिबी, इडापिडा नष्ट होईल. घरात धन धान्य संपत्तीची कमी पडणार नाही. असा हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला या मकर संक्रांतीच्या दिवशी म्हणजेच उद्या चौदा जानेवारी वार बुधवारला करायचा आहे, म्हणजेच भोगीच्या दिवशी करायचा आहे. कारण की मकर संक्रांतीचा जो सण आहे तर तो सलग तीन दिवस चालत असतो. भोगी, संक्रांत आणि मग किंक्रांत या तीन दिवस सलग हा सण चालतो. तर मग सुगडामध्ये आपल्याला कोणती वस्तू टाकायची आहे, कोणत्या वेळेमध्ये टाकायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर सर्वात अगोदर मित्रमैत्रिणींनो, आता काही भागांमध्ये sugad pujan जे आहे संक्रांतीच्या दिवशीच करतात, काही भागांमध्ये भोगीच्या दिवशी सुद्धा केलं जातं. जशी तुमच्याकडे प्रथा असेल त्या हिशोबाने तुम्हाला ही sugad pujan जे आहे तर ते करायचं आहे आणि ही वस्तू जी आहे तर ती त्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. आमच्या इकडे भोगीच्या दिवशी sugad pujan करत नाही, डायरेक्ट संक्रांतीलाच करतात. त्या त्यामुळं तुमच्या इकडे जशी प्रथा असेल त्याप्रमाणे तुम्हाला तसं करायचं आहे. तर चला माहिती जाणून घेऊया. या भोगीच्या दिवशी सर्व भाज्या एकत्र करून भोगीची भाजी, बाजरीची भाकरी आणि रा राळ्याचा भात जो आहे तर तो बनवला जातो. काही ठिकाणी खिचडी बनवली जाते मूग डाळ घालून. जशी तुमच्या इकडे प्रथा असेल त्याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. प्रत्येक भागामध्ये पूजा करण्याची पद्धत प्रथा जी आहे तर ती वेगवेगळी असू शकते. त्यासोबतच बघा या दिवशी सुवासिनी महिला पाच sugad आणि एक वाटी मातीची आपल्या घरी खरेदी करून घेऊन येत असतात आणि या भोगीच्या दिवशी त्यामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या किंवा वाण तयार करून त्या सुगडामध्ये भरलं जातं आणि याची पूजा या भोगीच्या दिवशी केली जाते. खेंगट भाकरीचा नैवेद्य याला दाखवला जातो, अर्पण केला जातो. त्यासोबतच sugad पूजनाला Sankranti च्या सणामध्ये खूप अतिशय अत्यंत खास विशेष अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्याला या दिवशीच बघा लक्ष्मीकारक अशी वस्तू या सुगडामध्ये टाकायची आहे, कारण sugad pujan करतेवेळी आपण टाकायचे आहे. तर उद्या बघा आपल्याला लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करण्याच्या पाण्यामध्ये चिमूटभर तीळ टाकायचे आहे, त्यासोबतच हळद चिमूटभर टाकायचे आहे, खडे मीठ थोडंसं टाकायचं आहे आणि या पाण्याने आपल्याला स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतर सूर्यदेवांना आपल्याला लोटा घ्यायचा तांब्याचा, त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं, थोडंसं कुंकू टाकायचं, लाल रंगाचं फूल टाकायचं, अखंड अक्षदा टाकायच्या आणि ह्या पाण्या हे जे जल आहे तर ते आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण करायचं आहे. अर्घ्य अर्पण करत असताना आपल्याला ओम सूर्यदेवाय नमः किंवा ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करायचा. देवांना अर्घ्य दिल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरातील रोजची आपली नित्य देवपूजा करून घ्यायची. देवपूजा करून झाल्यानंतर दिवा अगरबत्ती लावून वातावरण घरामध्ये प्रसन्न करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला एक चौरंग किंवा पाट घ्यायचा, त्याच्यावरती एक स्वच्छ कापड अंथरायचं आहे, कोरं तांदूळाची रास आपल्याला करायची. अशा पाच राशी घालून घ्यायच्या आणि या राशीवरती हे sugad ठेवायचं. आपण केलेलं वाण या सुगडामध्ये भरण्यापूर्वीच आपलं बघा आपल्याला त्यामध्ये लक्ष्मीकारक जी वस्तू आहे तर ती टाकायची आहे. ते म्हणजे थोडेसे तांदूळ आणि एक लवंग जे आहे तर ह्या दोन वस्तू तुम्हाला सुरुवातीला या सुगडामध्ये टाकायच्या आहे आणि नंतर आपला जो वाण आहे तर तो वाण याच्यावरती आपल्याला भरून ठेवायचा. लक्ष्मीला तांदूळ हे अतिशय अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला बघा तांदूळाच्या खिरीचा नैवेद्य जो आहे तर तो सुद्धा अर्पण केला जातो जात असतो. म्हणून आपण हे जे तांदूळ आहे तर ते प्रत्येक सुगडामध्ये थोडे थोडे अखंड तांदूळ जे आहे तर ते टाकून घ्यायचे आणि त्यानंतर एक एक लवंग फूल असलेली यामध्ये टाकून टाकायची. या दोन वस्तू आपल्याला सुगडामध्ये टाकायच्या आहेत आणि तिथे बसून आपल्याला महालक्ष्मी मंत्राचं पठण करायचं आहे किंवा आपल्या कुलदेवीचा मंत्राचं पठण करायचं आहे. या दिवशी आपल्याला सर्व देवी देवतांना खेंगट आणि बाजरीच्या भाकरीचा तीळ लावलेली तो नैवेद्य जो आहे तर तो अर्पण करायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर एकशे आठ वेळा जप करा. जेवढ्या पण वेळेचं शक्य होईल तेवढ्या वेळा हा जो मंत्र आहे तर तो आपल्याला म्हणायचा आहे. त्यानंतर त्यासोबतच बघा तुळशीजवळ देखील आपल्याला पाच sugad जे आहेत तर ते अशाच पद्धतीने तयार करून ठेवायचे. त्यामध्ये सुरुवातीला तांदूळ आणि लवंग ठेवायची. नंतर हा जो आपण केलेला वाण आहे ना तर तो भरून भरून हे sugad तुळशीजवळ ठेवायचं, कारण की तुळशी माता ही साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप मानली जाते आणि ज्यावेळी आपण तुळशी मातेची खास विशेष अशा काही सेवा करतो, पूजा करतो तर त्याचं शीघ्र फळ जे आहे तर ते आपल्याला नक्कीच प्राप्त होत असतं. म्हणून या सुगडामध्ये देखील थोडेसे अखंड तांदूळ आणि लवंग आहेत तर ते टाकायचे आहे. त्यासोबतच त्या पंतीमध्ये आपल्याला तीळ भरून ही जी पंती आहे वरची ती देखील ठेवायची आहे, कारण की या सणामध्ये दानाला आणि स्नानाला खास विशेष असं महत्त्व दिलं जातं. तीळदान करण्याला तर अतिशय महत्त्व आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा तुळशीला अगोदर आपल्याला एक स्वच्छ तांब्या भरून पा-, पाणी, तीळ मिश्रित पाणी जे आहे तर ते अर्पण करायचं. त्यानंतर तुळशीची विविध विधिवत पूजन करायचं. हे आपल्याला sugad ठेवायचं आणि सो-, सोडताना देखील हळदी कुंकू वाहायच्या, अर्पण करायच्या, फूल अर्पण करायचं आणि दोन्ही हात जोडून नमस्कार करायचा. तुळशी मातेला अकरा प्रदक्षिणा करा-, करायच्या. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि तुळशीजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, धूप लावायचा. तर सकाळीच आपल्याला sugad pujan करतेवेळी या वस्तू आपल्याला या सुगडामध्ये आवर्जून टाकायच्या आहे. आता तुमच्या परत एकदा सांगते, तु-, तुमच्या इकडे जशी sugad पूजण्याची प्रथा आहे, पद्धत आहे, त्या पद्धतीने तुम्हाला sugad pujan जे आहे तर ते करायचं आहे आणि ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या सुगडामध्ये तुम्हाला टाकायच्या आहे. तर सांगितल्याप्रमाणे नक्की व वस्तू ज्या आहेत तर त्या टाकून बघा आणि व कोणताही उपाय जो आहे तर तो मनापासून करत चला, श्रद्धा ठेवा, विश्वासाने उपाय करा, तरच त्या सेवेचा उपायांचा लाभ आपल्याला जो आहे तर तो मिळत असतो. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी.